श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त ना? चला तर मग आपण आपला आजचा व्लॉग सुरू करूया. आणि हो, आजचा व्लॉग आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्रावण महिना आला आहे आणि आपला पहिला श्रावणी सोमवार आला आहे, तर सगळ्यांना पहिल्या श्रावणी सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. आज पूजा झाली, सगळ्या देवांना व्यवस्थित आंघोळ घालून झालं आणि शंकराची पिंड ही पूजेतनं घेतली मी आणि एका ताटलीमध्ये अक्षराची रास ठेवून त्यावर ही पिंड ठेवली आहे. आणि आज आपल्याला शिवामूठ व्हायची आहे. पहिली शिवामूठ ही तांदळाची असते. शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा, नणंदा जावा भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा. शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा, नणंदा जावा भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा. शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा, नणंदा जावा भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर अशा पद्धतीनं शिवामूठ वाहिली आणि आता आपण शिवामुठीची सोमवारची कहाणी वाचणार आहोत. संपूर्ण चातुर्मास हे पुस्तक तर सगळ्यांकडे असेलच आणि नसेल ना तर प्लीज सगळ्यांनी हे पुस्तक घ्या, कारण ह्या पुस्तकातनं सगळ्या प्रकारची कहाणी, व्रतवैकल्य आणि आरती संग्रह हे सगळं लिहिलेलं आहे. मी काय केलं, शिवामूठ वाहिल्यानंतर हळद कुंकू वाहून पूजा केली. आता लिंगावर कधीही हळद कुंकू व्हायचं नसतं, कारण लिंगामध्ये शिवतत्व असतं आणि खाली इथे पार्वतीचं स्थान असतं, म्हणून आपण पार्वती मातेला हळद कुंकू अक्षता वाहून पूजा केली मी आणि छान त्याच्यावर पांढरी फुलं मी वाहिली. आणि आता बेलाची पानं घेतली. जितकी आपल्याकडे बेलाची पानं असतील तितकी आपण बेलाच्या पानांनी प्रत्येक पानागणिक आपल्याला ओम नमः शिवाय असं म्हणत प्रत्येक पान आपल्याला पिंडीवर व्हायचं आहे. आणि हो, बेलाचं पान वाहताना हे पान उलटं असणं फार महत्त्वाचं आहे. उलटं पान आपण घेऊन ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा मी हा जप केला. माझ्याकडे इनमिन 5 पानं होती, बाकीची पानं जी होती मी माझ्या घरच्यांसाठी ठेवली होती. आणि मी छान ती 5 पानं वाहिली, 5 वेळा मी ओम नमः शिवायचा जप केला आणि छान पांढरं फूल वाहून छान पूजा केली. आता हे आपल्याला शिवामुठीची कहाणी वाचायची आहे. सगळी छान तयारी केली मी, छान मस्त पूजा झालेली आहे. आणि हो, कुठलीही पूजा करताना आपला घरातला दिवा सुरू असला पाहिजे, धूप अगरबत्ती लावा. त्याचं कारण फक्त एवढंच आहे ना की आजूबाजूचं वातावरण खूप प्रसन्न होतं. आपण जी पूजा करतो ती खूप शुद्ध मनाने आणि प्रसन्न मनाने करतो आणि देवाला फक्त आपला भाव हवा असतो. आपण किती मनापासून ती गोष्ट करतोय ते फक्त त्याला हवं असतं. म्हणून पूजा करताना दिवा तर असलाच पाहिजे, प्लस धूप अगरबत्तीसुद्धा तुम्ही लावा. बघा किती छान सगळं माझी पूजा झालेली आहे, सगळं छान नीटनेटकं, सगळ्या देवांना फुलं वगैरे छान असं आहे. आणि आता मी कहाणी वाचली.
शिवामुठीची कहाणी. कहाणीमध्ये सगळं छान त्यांनी लिहिलेलं आहे की कशी नावडती सून आवडती झाली, पहिल्या सोमवारी कुठली शिवामूठ, दुसऱ्या सोमवारी, तिसऱ्या सोमवार, चौथा, पाचवा आला तर काय घ्यायला पाहिजे, हे सगळं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणून आपण म्हणतो ना, शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा नणंदा जावा भरतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं 3 वेळा आपण म्हणतो. छान शिवामूठ वाहिली. आता मी आरतीची तयारी केली आहे आणि मनोभावे आरती केली. साहजिक आहे, सोमवार आहे श्रावणातला म्हटल्यावर मी गणपतीची आरती, शंकराची आरती, मग देवीची आरती आणि मग 3 आरती करायची नाही म्हणून मी अजून कुठल्या मला ज्या विठ्ठलाची आरती, स्वामींची आरती, मी अशा छान सगळ्या आरती करून घेतल्या. मंत्रपुष्पांजली झाली आणि इतकं प्रसन्न वाटत होतं. घरामधून माझ्या बॅकग्राऊंडला ओम नमः शिवायचा जप सुरू होता. खूप छान, खूप प्रसन्न असा तो दिवस होता. काल ही पूजा झाली आणि खूप मस्त वाटलं मला. मला असं वाटलं की तुम्ही सगळ्यांसोबत हा माझा व्हिडिओ शेअर करावा आणि तुम्हाला सगळ्यांना थोडी मी कशी पूजा केली तशी माहिती द्यावी. सगळेजण पूजा, श्रावणी सोमवार, शिवामूठ सगळं करत असतील, पण जे नसतील करत त्यांना माझ्याकडून ही थोडीशी छोटीशी माहिती. ह्या कहाणीच्या पुस्तकात कहाणी फार मोठी नाहीच आहे, खूप छोटी कहाणी आहे. आणि सगळ्यात शेवटी जेव्हा आपण ती कहाणी वाचतो तेव्हा त्याची एक वाक्य असतं प्रत्येक कहाणीमध्ये, 60 उत्तरांची कहाणी, 5 उत्तरी सुफळ संपूर्ण. खूप छान. हे ह्या ह्या वाक्याशी ना मी खूप जोडल्या गेली आहे. का माहिती का, माझी आईसुद्धा मी लहान असताना अशी कहाणी वगैरे वाचायची ना, तर आम्हाला आवर्जून जवळ बसवायची. म्हणजे आजकालची मुलांना वेळ नसतो, त्यांना इंटरेस्ट नसतो किंवा काही बसत नसतील मुलं, पण आमच्या वेळेला तसं नव्हतं. माझी आई आम्हाला कंपल्सरी तिथे बसवायची छान आणि ऐकायला लावायची. हे माझी पूजा होईपर्यंत मी हे असंच सगळं ठेवलं होतं. पण पिंडीवर किती ओझं द्यायचं नाही का, बेलाच्या पानांचं, फुलांचं. मी सगळी बेलाची पानं फुलं साईडला सरकवून घेतली आणि छान सुशोभित केलं सगळं छान. जितकं मला छान करता आलं, छान ठेवता आलं, तितकं छान मी पद्धतीनं जी लाल फुलं वाहिली, निशिगंधाची फुलं होती ती छान रचली. खूप असं मन मन प्रसन्न होईल असं ठेवलं. कारण मी माझ्या घरात येणारे प्रत्येकजण, माझी मुली, माझे मिस्टर, सगळ्यांना छान वाटलं पाहिजे. इव्हन बाकी कोणी आलेलं तिऱ्हाईत कोणी पण असो, त्या प्रत्येकाला छान प्रसन्न वाटलं पाहिजे. तो दिवसच इतका पावित्र्याचा असतो. त्यामुळे छान सजवलं, मस्त प्रसन्नपणे सगळ्या गोष्टी केल्या. कहाणी वाचून झाली. बघा, मी म्हटलं ना, ही 60 उत्तरांची कहाणी, 5 उत्तरी सुफळ संपूर्ण. इतकं छान वाक्य आहे ना, आणि खूप जुन्या आठवणी ह्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत.
इतकं छान मी नसेल मे बी करू शकले, पण जसं मी करते, जसं मला ज्या गोष्टीने छान वाटतं, तर सगळ्या गोष्टी मी केल्या आणि खूप प्रसन्न वाटलं मला. आणि मला अशी एक अपेक्षा आहे की माझ्या मुलीसुद्धा ह्या बघून शिकतील आणि त्यांनासुद्धा आपलं संस्कृती ही कळेल. हीच एक प्रत्येक याच्यामधली काय म्हणतात, प्युअर इंटेन्शन हेच प्रत्येक आईचं असतं. आणि फक्त देवाला ना तुम्ही किती छान कसं कॉस्टली करतात ते नको आहे, तुमचं मनापासून केलेली सेवा हवी आहे. चला तर मग आजचा हा माझा छोटासा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही कमेंट्स असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा.